सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 84 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि हा अंतिम एपिसोड तुमच्यासमोर सादर करताना मला आनंद होत आहे. आता भर चौकात धनाजीने कुबेर आणि कुसुमचे 5 नद्यांचं पाणी आणून पाय धुतलं आणि त्यांच्या पायावर डोकं ठेवून क्षमा मागितली आणि म्हणाला, तुमच्यासारख्या देव माणसांवर कुऱ्हाड चालवण्याची चूक माझ्याकडून झाली आहे. देव मला माफ करेल की नाही माहीत नाही, पण तुम्ही मात्र मला माफ करा. तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहात आणि तुम्हीच माझ्यासाठी देव माणूस आहात. हे सगळं पाहून कुसुम आणि कुबेर भारावून गेले होते. कुसुमला तर विश्वास बसत नव्हता की धनाजी इतका कसा चेंज झाला. ते सगळं पाहून लाडूबाईच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले. हा धनाजी तो धनाजी नाहीच, हा वेगळाच धनाजी होता. हा धनाजीचा पुनर्जन्म तर नाही ना, असं तिला वाटलं. मग आता कुबेर आणि कुसुमने त्याला मोठ्या मनानं माफ केलं आणि फक्त सुखाचा संसार कर आणि लाडूबाईवर पुन्हा अत्याचार करू नको अशी अपेक्षा व्यक्त केली. कुबेर त्याला म्हणाला, धनाजी, आपल्या मनगटातलं जे बळ आहे ते बायकांवर अत्याचार करण्यासाठी नाही तर त्यांच्या रक्षणासाठी वापरायचं असतं, लक्षात ठेव. आणि धनाजी म्हणाला, हो कुबेर, आता मी चांगलंच लक्षात ठेवीन. मग लगेच कुसुम धनाजीला सुद्धा घरी घेऊन गेली. त्याला चहापाणी केलं, गोडधोड खाऊ घातलं आणि घरी पाठवला. त्यांचं मोठं मन आणि आदरातिथ्य पाहून धनाजीला त्यांनी माफ करून सुद्धा अपराधी असल्यासारखं वाटत होतं आणि आपण त्यांच्यापुढे खूप लहान आहोत असं वाटलं. मग संध्याकाळ झाली. नेहमीपेक्षा आज लाडूबाईनं थोडा वेगळा स्वयंपाक केला. आज तिनं पुरणपोळी बनवली, कारण खरंच आज हा दिवस एखाद्या सणासारखा तिला साजरा करायचा होता. सगळ्यांनी जेवण केलं आणि आपल्या आपल्या ठरलेल्या जागी झोपले. लाडूबाईनं सुद्धा सवयीप्रमाणे तिच्या छोट्या मुलीला घेतलं आणि मेंढराच्या वाड्याशेजारी झोपली. मग सगळ्यांची झोप लागल्यावर धनाजी उठला आणि त्यानं पाहिलं तर लाडूबाई आणि ती मुलगी एकमेकींना मिठी मारून झोपल्या होत्या. ही त्या मायलेकींची जुनी सवय होती, कारण दोघीच होत्या एकमेकींना. दोघींवर सुद्धा समान अत्याचार होत होते आणि कोण आधी या अत्याचाराला बळी पडून जग सोडून जाईल माहीत नसायचं. त्या दोघीच एकमेकींवर प्रेम करायच्या. ती लहान मुलगी तर कधीच धनाजीला बाबा म्हणून हाक मारत नव्हती, कारण तिला त्याची खूप भीती वाटायची. ती त्याच्यापुढे थांबत सुद्धा नव्हती किंवा त्याच्याकडे कधी लाडानं तिनं 5 पैसेसुद्धा मागितले नव्हते. तिला शाळेत सुद्धा पाठवत नव्हते. त्यांचा दुसरा मुलगा आणि ती मुलगी मात्र शाळेत जायचे. शाळेत जाताना रोज पैसे घेऊन जायचे आणि त्या दोघींना तसं पाहून धनाजीला वाईट वाटलं. तो पटकन पुढे गेला आणि लाडूबाईच्या मिठीतून त्या मुलीला उचलली आणि घरामध्ये जिथे सगळे झोपले होते तिथं फॅनखाली नेऊन टाकली.
तशी त्याच्या चाहुलीने लाडूबाई उठली आणि ती घाबरली. आणि आता तो नेहमीप्रमाणेच लाडे अशी हाक मारणार आणि पुन्हा तिची इच्छा असो नसो तिच्यावर येऊन स्वतःचं काम करणार आणि तिला त्या रूममधून हाकलून देणार असं तिला वाटलं. आणि इतक्यात आतल्या खोलीतून लाडे अशी हाक आली आणि लाडूबाई घाबरत घाबरत आत गेली. नेहमीप्रमाणे गुपचूप त्याच्यापुढे झोपली आणि डोळे मिटून घेतले. आणि आजपर्यंत जसा तिच्यावर हा राजरोसपणे लग्नानंतरचा नवऱ्याकडून बलात्कार होत होता तसंच आजही होणार असं तिला वाटलं. पण धनाजीने आता तिचा हात पकडला, तिला उठवून बसवली आणि तिच्या मांडीवर झोपला आणि रडायला लागला. लाडूबाईला समजेना की आता काय करावं. तो असा लहान मुलासारखा करायला लागला आणि त्याचं हे रूप तिच्यासाठी नवीन होतं. ती म्हणाली, अहो रडताय कशाला? माझं काही चुकलं का? मला माफ करा, मी उगाच तुमच्यावर केस केली. माझ्यासारखी बायको कुठेतरी असेल का जगात जी नवऱ्याला तुरुंगात टाकते? धनाजी म्हणाला, तू कशाला माफी मागतेस, उलट तू मला माफ कर. आणि तू या आधीच मला का तुरुंगात नाही टाकलं, म्हणजे मी आधीच सुधारलो असतो. आईचं आणि बहिणींचं ऐकून मी माझ्या संसाराचं वाटोळं करत होतो. लाडू, मला माफ करशील का? मी सगळ्यात जास्त तुझा अपराधी आहे. कुबेर आणि कुसुमची तर माफी मागितली, पण तुझी माफी मागायला माझ्याकडे शब्द नाहीत. तू देशील ती शिक्षा मला मान्य आहे. असं म्हणून तो तिचा हात पकडून स्वतःच्या थोबाडीत मारून घेत होता. तिने त्याला अडवलं आणि म्हणाली, फक्त एकदा खूप खूप प्रेमाने मिठीत घ्या, मग मी तुम्हाला माफ केलं असं होईल. आणि त्यानं तिला खूप खूप घट्ट मिठी मारली आणि तिच्यावर चुंबनांचा वर्षाव केला आणि म्हणाला, आज फक्त मी नाही शांत होणार, तर तुला खऱ्या अर्थानं तृप्त करून शांत करणार. आणि तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. लाडूबाईच्या जिथे जिथे त्यानं तिला मारून जखमा दिल्या होत्या त्या प्रत्येक जखमेचं आज फूल होत होतं असं वाटत होतं तिला. तिचं डोकं, कपाळ, डोळा, मान, पाठ, गुडघे, पिंढऱ्या, पाय, हात, तळवा, कंबर, मांड्या, एकही अवयव असा शिल्लक नव्हता की जिथे त्यानं तिला मारलं नव्हतं. आणि आता तिच्या प्रत्येक वेदना दिलेल्या अवयवावर तो चुंबनांचा वर्षाव करत होता. आणि तिच्या सगळ्या वेदना, आजपर्यंतचं सगळं दुःख गायब झालं होतं फक्त त्याच्या एका प्रेमाच्या फुंकरीने. इतकी वर्ष झाली लग्नाला, पण एका क्षणासाठी सुद्धा त्याच्यासोबत प्रणय करताना तिला आनंद होत नव्हता. तिच्या चेहऱ्यावर हसू येत नव्हतं. पण आज मात्र ती गालातल्या गालात गोड हसत होती आणि त्यालासुद्धा ती अगदी गोड गोड लाडूसारखी गोड वाटत होती. मग दोघेही तृप्त झाले आणि ती उठून नेहमीप्रमाणे बाहेर निघाली झोपायला. आणि त्यानं तिला मिठीत ओढून घेतली आणि म्हणाला, आजपासून रात्रभर तू इथेच झोपायचं माझ्याजवळ, आणि ही रूम आपली रूम आहे लक्षात ठेव. आता तुझा हक्क तुझ्यापासून कोणीच हिरावून घेणार नाही.
आणि ती हसूनच त्याच्या खुशीत शिरून झोपली आणि तिला खूप गोड गोड स्वप्न पडायला सुरुवात झाली. खरंच हा दिवस तिला एखाद्या स्वप्नासारखा वाटत होता. त्याच्या रागाच्या तडाख्यात सापडून पहार, कुऱ्हाड, दगड किंवा कोयता लागून किंवा विहिरीत पडून एखाद्या दिवशी तिला मरण येणार असं तिला वाटलं होतं. पण नाही, आजचा दिवस खऱ्या अर्थाने तिचाही पुनर्जन्म झाला होता. मग दोघेही रात्री खूप उशिरा झोपले. लाडूबाई सकाळी उठली. तिने पाहिलं तर चुलीवर पाणी तापायला ठेवलं होतं. मेंढरांचा वाडा झाडून स्वच्छ केला होता. जर्शी गायांचं शेणघाण काढलं होतं. हे सगळं तिच्या नंदांनी गुपचूप केलं होतं, कारण कुबेरनं त्यांना तंबी दिली होती. तरीही लाडूबाई नंदांना म्हणाली, हे तुमचं माहेर आहे, तुम्ही माहेरी असल्यासारखंच राहायचं. कशाही असलात तरी तुम्ही माहेरच्या लक्ष्मी आहात. आणि आता त्या दोघींना सुद्धा पश्चाताप होत होता. आपले केलेले कर्म आठवत होते आणि खरंच जो माणूस आयुष्यभर कर्मावर विश्वास ठेवून आणि कर्माच्या फळाला घाबरून कर्म करतो त्याचंच आयुष्य सुरळीत चालतं. म्हणून माणसाने कोणतंही कर्म करण्यापूर्वी हजार वेळा विचार करावा. मग आता इकडे कुसुमचा मुलगासुद्धा पाचवीत गेला. पिंट्याच्या मुलीसुद्धा मोठ्या होत होत्या. आणि एक दिवशी कुसुमच्या कानावर आलं की पलीकडच्या वस्तीवरचा भगवान मामा 11व्या वर्षी त्याच्या मुलीचं लग्न लावून देतोय. आणि तिथं कुसुम गेली आणि त्याला म्हणाली, तिचे पिरियड सुरू नाहीत, तिचं वय कमी आहे, तुम्ही तिचं लग्न करू नका. तर ते म्हणाले, समोरची पार्टी चांगली आहे, बिनहुंड्याची मुलगी जाते, मग करायला काय हरकत आहे. आणि त्या कोवळ्या मुलीकडे पाहून कुसुमला स्वतःचे दिवस आठवले. ती कुसुम सारखीच परकर पोलक्यामध्ये होती. आणि ती म्हणाली, खरं तर हा कायद्याने गुन्हा आहे. तुम्ही माझं ऐकलं तर ठीक, नाहीतर मी पोलिसात तुमची तक्रार करीन आणि तुम्हाला तुरुंगात पाठवीन. तुम्ही तिचं वय लग्नाचं होईपर्यंत थांबा आणि खरंच तुमच्या त्या समोरच्या पार्टीला मुलगी आवडली असेल तर ती 18 वर्षे होईपर्यंत थांबा. कारण बालविवाह कायद्याने गुन्हा आहे. आता कारण कुसुमनं काय काय भोगलं होतं या बालविवाहामुळे हे तिला आठवलं. आणि आज ती नसती वेळेवर गेली तर तिच्यासारखीच एखादी कोवळी कळी पूर्ण उमलण्याआधीच कुस्करली जाणार होती. कुसुम आता कोणाला घाबरत नव्हती, कारण तिच्यामागे अख्खं गाव उभं होतं. या ना त्या कारणामुळे तिने आणखीन 2-3 मुंडणं केलीच होती. मग आता पुन्हा तिच्या गावाची बातमी छापून आली. स्वच्छ सुंदर गाव या स्पर्धेसाठी पुन्हा त्यांच्या गावाचं सर्वेक्षण करण्यात आलं आणि पुन्हा एक दिवशी सलग लागोपाठ अशी 1-2 पत्र ग्रामपंचायतीत येऊन पडली. पहिलं म्हणजे त्यांच्या गावाचा स्वच्छ सुंदर गाव, शिस्तबद्ध गाव, सुधारलेलं गाव, आदर्श गाव म्हणून नावलौकिक वाढवून महाराष्ट्र शासनाचा पहिल्या क्रमांकाचं बक्षीस त्यांना मिळालं होतं. आणि दुसरं पत्र म्हणजे कुसुमला महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट सरपंच म्हणून मान मिळाला होता आणि तिचाही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
आणि आता गावाच्या आनंदाला पारावार उरला नाही. रात्रभर सगळ्यांनी ढोल ताशे वाजवून गुलाल उधळून जल्लोष साजरा केला. पण हा सगळा जल्लोष साजरा करण्यात कुबेर पुढे होता. कुसुम मात्र उगच थोडंसं दोन बोटं गुलाल लावून घरात येऊन झोपली होती. मरू दे बाई तिकडं, उगीचच नाचत बसतात तांगड्या तुटेपर्यंत, असं वैतागून म्हणून झोपली होती. मग कुबेर रात्री हळूच तिच्याजवळ आला. मुठभर गुलाल घेऊन झोपेतच तिला गुलाबी गुलाबी करून टाकली. आणि सकाळी उठून तिनं बघितलं तर हे कसं झालं म्हणून ती फार वैतागली. मग एक दिवशी काही मोजक्याच लोकांना घेऊन कुसुम कुबेर मुंबईला गेले आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दोन्ही पुरस्कार घेतले. ही बातमी टीव्हीवर पाहून सगळ्यांना खूप आनंद झाला. पुन्हा परत आल्यावर फेटा घातलेल्या कुसुमची सगळ्यांनी ट्रॅक्टरमधून वरात काढली. आणि जेव्हा कुसुम म्हणाली, आता या स्वच्छ सुंदर आदर्श गाव पुरस्काराची हॅट्रिक करायची का? सगळे जल्लोषात म्हणाले, हो करायची. आणि मग आता कुसुम नेहमीप्रमाणे म्हणाली, मग लागा की कामाला, अजिबात ढिल्लं पडायचं नाही. मग आता बघता बघता कुसुमची सरपंच पदाची टर्म संपली. पुन्हा इलेक्शन लागलं आणि सगळ्यांच्या आग्रहाखातर आता कुबेरला उभा करण्यात आलं. तोही जिंकला. पुन्हा सरपंचपद त्यांच्याच घरात आलं. कुबेरने आता छान टुमदार बंगला बांधला आणि त्याला नावच दिलं सरपंच. आणि बंगल्याच्या बाहेर पाटीसुद्धा लावली, श्री व सौ सरपंच. ट्रॅक्टरवर, त्याच्या गाडीवर एकच नाव, सरपंच. त्या बंगल्यामध्ये मुलांसाठी वेगळी रूम केली आणि या नवरा बायकोसाठी वेगळी रूम केली. त्यांच्यासाठी मास्टर बेडरूम केली आणि त्याला शॉवरसुद्धा बसवून घेतला. आणि आता दोघेही मनसोक्त शॉवरखाली इंग्लिश आंघोळ करायचे. आणि आता मग काय, नो डिस्टर्ब, नुसती मज्जाच मज्जा. कुबेरचा जुना घर तर तसं जुनं नव्हतं, अत्याधुनिक सोयीसुविधा होत्या त्यात. त्यामध्ये नाना आणि त्याची आई राहायचे, कारण बंगल्याच्या पायऱ्या वयोमानानुसार त्यांना चढता येत नव्हत्या. पिंट्यानं सुद्धा लवकरच एक छान बंगला बांधायला धरला होता. त्यालाही संसारात सविताची भक्कम साथ होती. तिचाही मुलगा मोठा झाला आणि सवितानं दुधाचा व्यवसाय सुरू केला. बघता बघता पिंट्यानं स्वतःची दूध डेअरीसुद्धा काढली. एक टेम्पो घेतला आणि दोघा भावांची प्रगती अगदी दृष्ट लागण्यासारखी होत होती. कुबेरला आता गावात जास्त काही करायची गरज नव्हती. कुसुमनं सगळं ऑल सेट करून ठेवलं होतं. फक्त चुकेल त्याच्यावर नजर ठेवायची होती. कुसुमही अधूनमधून सभेत सहभागी व्हायची आणि सल्ले द्यायची. रात्रभर नवरा बायकोची गावाच्या विकासासाठी खलबतं चालायची. आणि मग रात्री थकून ती म्हणायची, अहो सरपंच, झोपा की आता. मग तो उठला आणि त्यानं बेडच्या खाली गोधडी अंथरली आणि म्हणाला, आज मला खूप रोमॅन्स करायचा आहे, त्यामुळे खाली झोपूया, नाहीतर बेड तुटेल. आणि ती लाजून गेली आणि त्यानं आज तिच्यासोबत पलंगावर नाही तरी पण पलंग तोड रोमॅन्स केला. पण आता ती ओरडली नाही किंवा हो की चू केलं नाही, कारण त्याची सगळी आक्रमणं झेलायला आता ती तयार होती.
उलट आता तीच त्याला रात्रीतून एक दोन वेळा दमवायला लागली. सतत प्रणयाची मागणी करायला लागली. कारण आता ती पस्तीशी ओलांडून चाळीशीच्या उंबरठ्यावर होती आणि या वयात असंच होतं. मुलं मोठी झालेली असतात, जबाबदाऱ्या थोड्या कमी झालेल्या असतात आणि पुन्हा शरीराची भूक वाढलेली असते. सविता आणि पिंट्याचा सुद्धा संसार सुखाचा सुरू होता. त्यांनी फॅमिली प्लॅनिंग ऑपरेशन केलं नाही, तरीही तिला पुन्हा गर्भ राहिलाच नाही आणि त्यांना त्याची गरजही नव्हती. तीनही मुली आणि मुलगा उत्तम प्रकारे शाळा शिकत होते. सवितानं तर ठरवलं होतं की प्रत्येक मुलीला काहीतरी घडवायचं म्हणजे घडवायचं. त्यांना स्वावलंबी बनवायचं, स्वतःच्या पायावर उभा करायचं. त्यासाठी कितीही कष्ट उपसायची तिची तयारी होती. पण अख्ख्या वस्तीवर आदर्श म्हणूनच मुली घडल्या पाहिजेत. अनिताच्या मृत्यूनंतर भावड्यासुद्धा एकाकी पडला होता आणि तो पुन्हा आईबाबाजवळ येऊन राहिला होता. त्यालाही आता कुठल्या गोष्टीत सामील करून घेत नव्हते. त्यानं तर किती बायकांना उद्ध्वस्त केलं, किती जणींचे शरीर ओरबाडलं याची गणती नव्हती. मरताना अनिताच्या मनात एक सल होती की त्यानंच तिला फूस लावली आणि म्हणून तिचा पिंट्यासोबतचा संसार मोडला आणि शेवटी त्यानं तिच्याशी तिची इच्छा असताना सुद्धा लग्न केलं नाही. आणि एक दिवशी उकाड्याचे दिवस होते. भावड्या अंगणात झोपलेला असताना बाजूच्या कातड्यातून पिवळी धम्मक नागीण बाहेर निघाली आणि तिला भावड्याच्या पायाला तिनं जोरदार डंख मारला. तसा भावड्या जीवाच्या आकांताने ओरडला. त्या नागिनीचे विष इतकं जहरी होतं की तिनं त्याला पाणीसुद्धा मागू दिलं नाही आणि भावड्या जागेवरच तोंडाला फेस येऊन मरून पडला. सगळे त्याच्याभोवती जमा झाले. ती नागिन अजूनही त्याला डंख मारत होती. खूप चवताळली होती ती. कोणाच्या तरी अंगावर धावून येईल आणि पळून गेली तर पुन्हा येऊ शकते डसायला, म्हणून सगळेजण काट्या घेऊन तिला मारण्याच्या तयारीत होते. असलं खतरनाक जनावर असंच सोडायला नको असं वाटायचं गावकऱ्यांना. आणि आता ती प्रत्येकावर डोक्याइतकी उंच फणा काढून उडी घेऊन चवताळून यायची. तिच्या फुत्कार तर इतके जबरदस्त होते की खूप लांब ऐकायला यायचे. आणि तिथं गर्दीत पिंट्या आला आणि काय आश्चर्य, इतरांवर चवताळून जाणारी नागिन पिंट्याला बघताच जमिनीवर फणा पाडून बसली. पुन्हा दुसरा माणूस समोर आला की ती चवताळायची, फणा काढायची आणि पिंट्या समोर आला की मात्र फणा पाडायची. लोकांना आता हे कोडं उमगत नव्हतं. पिंट्यासुद्धा चकित झाला होता त्या नागिनीच्या अशा वागण्यानं. मग आता सगळ्यांनी ठरवलं आणि आयडिया करून पिंट्यालाच तिच्यासमोर उभा केला आणि आता तिनं स्वतःचा फणा पाडून बसली. तशी संधी साधून कोणीतरी तिच्यावर जीवघेणा वार केला आणि तिचासुद्धा तिथेच अंत झाला. आणि पुन्हा अख्ख्या गावात हीच चर्चा होती की ती नागिन अनिता होती. भावड्याने तिला फसवलं, फूस लावली, तिच्या संसारातून तिला उठवलं आणि शेवटच्या क्षणीसुद्धा तिला नवरा हवा होता, पण त्यानं तिच्याशी लग्न केलंच नाही. उलट तिच्यावर आरोप ठेवला की तू तयार झालीस आणि स्वतःच्या हातानं स्वतःचा संसार उद्ध्वस्त केला. मी काय, मी तर दाणा टाकणारच, पण तुला कोणी सांगितलं होतं माझ्या जाळ्यात फासायला, असा भावड्या बोलला होता. आणि ही सल तिच्या मनात होती. त्याचे शब्द तिच्या जिव्हारी लागले होते आणि त्याचाच बदला तिनं घेतला. पिंट्यावर मात्र शेवटी शेवटी तिचा पुन्हा जीव जडला होता, पण ती म्हणू शकत नव्हती की पुन्हा माझ्याशी लग्न करा. पण अंतिम संस्कार मात्र तिने त्याच्याकडूनच करून घेतले आणि म्हणून ती पिंट्या दिसला की फणा पाडायची. आता खरं काय खोटं काय त्या परमेश्वराला माहीत, पण ही दंतकथा आता तयार झाली होती. एकाच्या तोंडून दुसऱ्याला, दुसऱ्याच्या तोंडून तिसऱ्याला अशी बघता बघता सगळीकडे पसरली. खेडेगावातील भोळी जनता यावर लगेच विश्वास ठेवायची. मग पिंट्याला सुद्धा कुठेतरी हे खरं वाटायला लागलं, कारण त्यानं स्वतः तो अनुभव घेतला होता त्या नागिनीचा. भावड्यावर तिने चवताळून केलेले एकापेक्षा अनेक डंख आणि पिंट्यापुढे घेतलेली शरणागती यामुळे त्याला विश्वास बसत होता. 2 दिवस सतत त्याच्या स्वप्नात तेच दृश्य येत होतं आणि त्यानं 2-3 दिवसांनी ती नागिन जिथे मारून टाकली होती तिथे ती सुकलेल्या अवस्थेत पडलेली होती. तिथून त्यानं तिला उचलली, थोडंसं वाळलेलं गवत घेतलं आणि त्यात तिला अग्नी देऊन पेटवून टाकली आणि तिचे अंतिम संस्कार केले. आणि मग ते दृश्य स्वप्नात यायचं बंद झालं. पिंट्यानं हे सगळं स्वतः कुबेरला सांगितलं आणि इमोशनल होऊन नेहमीप्रमाणे तिच्यासाठी त्याची आवडती शिवी देत म्हणाला, कुबेर भावड्या ही आई घाली मेली तरी माझा पिच्छा सोडत नाही बहुतेक. आणि शिवीतही किती प्रेम असतं हे कुबेरला कळलं. कुबेर नेहमीप्रमाणेच म्हणाला, पिंट्या तुला अनिता आवडते का? शक्य नाही भावड्या, असं म्हणून पिंट्या उठला आणि त्यानं सविताला खूप घट्ट मिठी मारली आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करून पुन्हा अनिताचे सगळे विचार झटकून टाकले. सविताने आता तिच्या प्रत्येक मुलीचे गुण हेरून तुला भविष्यात काय व्हायचं आहे असे चार्ट बनवून प्रत्येकीला दिले. कुसुमसारखे बॅनरच म्हणा ना. थोरल्या मुलीला डॉक्टर, मधल्या मुलीचा स्वभावानुसार पोलीस आणि धाकट्या मुलीच्या स्वभावानुसार इंजिनियर. आणि मुलीसुद्धा खूप मेहनत करून अभ्यास करत होत्या आणि त्यांचं तसंच लक्ष आणि ध्येय कुसुमच्या मुलांनासुद्धा ठरवून दिलं होतं. मग कालांतराने आतापर्यंत घेतलेल्या मेहनतीची गोड गोड फळं चाखायला मिळायला सुरुवात झाली. मुलांच्या अभ्यासाची कुसुमनं सोय केली होती. त्यातून आता मुलं शिकून नोकरीला लागायला लागली आणि पहिला पेढा कुसुमला घेऊन येत होती. आता शेतातही दोघा भावांनी एकत्रच गडी ठेवले होते कामाला. दोघांच्या मधला बांध मोडून टाकला होता. एकत्रच शेती सुरू केली होती. ते क्वचित शेतात जायचे, बाकी सगळे गडी करायचे, कारण यांना यांचे जोडधंदे बघायला वेळ द्यावा लागायचा. आणि आता पुन्हा 4 टर्म होऊन आरक्षण लागलं, महिला OBC sarpanch, आणि पुन्हा एक मुखानं एकच नाव सगळ्यांच्या तोंडात आलं, कुसुम. आणि बिनविरोध एकाच नावाची निवड करण्यात आली.
बॅनरवाली सरपंच कुसुम. ही तीच कोवळी कळी होती जी घाबरत घाबरत या गावात आली होती. खूपदा या गावातून तिनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. पण कदाचित तिच्या हातून या गावाचा कायापालट होणार होता.
आणि म्हणून आता तिचा गुलकंद होऊन सगळ्यांना तिच्या मायेचा गारवा गोडवा ती देत होती. आणि आता यावेळी तर गावाचा विकास नाही चार पटीनं करून दाखवला आणि सगळे मंत्रीसंत्री नाही गोळा केले तर नावाची कुसुम नाही अशीच तिनं शपथ घेतली आणि सगळ्यांना कामाला लावलं. आणि तिचं तोंड गोड करण्यासाठी पुन्हा कुबेरनं तिच्या तोंडात तोंड घातलं. तिला तंबाखूचा वास आला आणि म्हणाली, आता असा फतवा काढणार की जो तंबाखू खाईल ना त्याच्या तोंडात कोंबडीची शी घालणार. आणि कुबेर म्हणाला, जा जा, कर तुला काय करायचं ते, असं म्हणून त्यानं पुन्हा तिच्या तोंडात तोंड घातलं. या ठिकाणी आपली ही कथा संपत आहे. भेटूया पुन्हा अशाच नव्या कथेसह. आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि इथून पुढच्या सगळ्याच कथा आवडतील. Thank you.